नमस्कार मित्रांनो, अजित पवारांना आणखी एक मोठा धक्का बसणार, विद्यमान आमदार साथ सोडणार. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सलग सहा वेळा मोठ्या मताधिक्याने माढा विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले अजितदादा गटाचे ज्येष्ठ आमदार बबनदादा शिंदे यांनी यावेळी मात्र अजितदादांकडे पाठ फिरवल्याचं दिसत आहे. यावेळी ते आपल्या मुलाला निवडणुकीत रिंगणात उतरणार असून त्यांनी शरद पवारांची या संदर्भात अनेक वेळा भेट घेतली आहे. कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याकडे रणजित शिंदे यांच्यासाठी उमेदवारी मागितली असून जर साहेबांनी उमेदवारी दिली नाही तर आपण मुलाला अपक्ष उभा करू अशी भूमिकाही त्यांनी घेतली. आता अजितदादांच्या अडचणीत वाढ होणार आहे. महायुतीतील तुमची फिक्स तिकीट ना का नाकारता या विषयावर त्यांनी तो विषय आता संपवला आहे, अशा एका वाक्यात उत्तर देत अजितदादा यांनी महायुतीला निरोप दिला आहे. तसेच आमदारांचे पुतणे धनराज शिंदे हे बंडखोरी करत असल्याचं निदर्शनास निदर्शनास सांगितण्यात येत आहे, असंही समोर येत आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.